नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अंबाडीची भाजी कशी बनवायची ते बघितलेलं आहोत या व्हिडिओमध्ये. अप्रतिम दिसते, चवीलाही खूप छान लागते. गावाकडची खूप स्पेशल भाजी आहे, चवीला खूप छान लागते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकता, अतिशय सोपी पद्धत मी इथं तुम्हाला दाखवलेली आहे, तर नक्की ट्राय करा. उन्हाळ्यामध्ये अशी भाजी बनवून नक्की खा, कारण खूप पौष्टिक असते, पोटासाठी थंड असते. तर बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता याला तुम्ही. चला तर बघूया अंबाडीची भाजी कशी बनवायची ते. आज आपण गावाकडची स्पेशल अंबाडीची भाजी बनवणार आहोत, ते पण सगळ्यांच्या आवडती आहे. तर इथे मी असे पान पान तोडून घेतलेली आहे भाजी. बघू शकता हिरवीगार अशी अंबाडीची भाजी आहे आपली. तर आता याला स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आणि इथे मी काही डाळी घेतलेल्या आहेत. ही चण्याची डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे आणि हे मुगाची डाळ आहे, शेंगदाणे आहेत. आता हे सगळ्या डाळी पण आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आणि कुकरच्या एक 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथं छोटा कुकर घेतलेला आहे. आता याच्यामध्ये डाळी टाकून घ्यायचं. डाळी मी पाऊण पाऊण वाटी घेतलेली आहे, म्हणजे सपाट वाटीला थोडंसं कमी. तर बघू शकताय चण्याच्या डाळीनं खूप छान टेस्ट येते या भाजीला, म्हणून चण्याची डाळ मी सपाट वाटी घेतलेली आहे, बघू शकताय. तर आता हे सगळ्या डाळी आपण धुवून घेऊया. शेंगदाणे पण आपण याच्यामध्येच टाकणार आहोत. हे अख्खे आणि कच्चे शेंगदाणे आहे, त्याला भाजून घेतलेलं नाही मी. तर हे पण आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया आणि धुवून घेऊया. 1 ते 2 पाण्याने याला धुवून घेऊया. बघू शकताय डाळी धुवून झालेल्या आहेत. आता इथं मी भाजी पण धुवून घेतलेली आहे. आता भाजी धुतलेली पण आपण या कुकरमध्ये टाकून घेऊया. हे बघा, आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे आता याच्यामध्ये. आता कुकरचं झाकण लावून एक 3 शिट्ट्या काढून घेऊया याच्या.
हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि मीडियम गॅस करून एक दोन शिट्ट्या अशा 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, 3 शिट्ट्या आता झालेल्या आहेत आणि आता कुकर पण आपला थंड झालेला आहे. तर बघू शकताय मस्त अशी शिजलेली आहे भाजी. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे ते आपण काढून घेऊया. पाणी का काढायचं तर भाजी आंबट होते म्हणून पाणी काढून घेऊया आपण. आता याच्यातलं पूर्णपणे पाणी काढून झालेलं आहे. बघू शकताय मस्त अशी शिजलेली आहे आपली भाजी किंवा डाळ म्हणू शकता याला, अंबाडी भाजी. आता आपण याला गरगटून घेऊया किंवा मॅश करून घेऊया थोडंसं. हे बघा, अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हळद टाकून घेऊया अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, लाल तिखट, अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ते पण आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. इथं मी जिरे मोठं मोठं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते पण मी याच्यामध्येच टाकते. आणि आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघू शकताय सगळे मसाले आपण खालीच मिक्स केलेले आहेत. मसाला काय दुसरा वापरलेला नाही, लाल तिखटच वापरलेला आहे. चव खूप छान लागते या भाजीची, नक्की ट्राय करा. आता आपण भाजीला तडका देऊन घेऊया. आता तडका देण्यासाठी इथे मी एक टोप ठेवलेला आहे गरम करायला. तर आता त्याच्यामध्ये एक 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकत आहे मी, हे बघा, आणि कढीपत्त्याची पानं टाकत आहे. आता मस्त तेल जिरे आपल्याला कडवून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. मस्त जिरे असे तळले की आपल्याला भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे हे तडका. हे बघा, याचा तडका देत आहोत आपण. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तडका जर दिलं तर खूप छान चव येते या भाजीला. तर बघू शकता आता आपली भाजी रेडी आहे, मस्त अप्रतिम दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.